shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज बुधवार 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. संपूर्ण देशात महाशिवरात्री मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. लाखो भाविक शिवमंदिरात जाऊन विशेष पूजन, जलाभिषेक, रुद्राभिषेक करतात. शंकरांचे नामस्मरण, उपासना, मंत्राचा जप केला जातो. चतुर्दशी दोन भागात विभागलेली असेल तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल ती शिवरात्र मानली जाते. काही पुराणानुसार माघ वद्य चतुर्दशीला भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून या दिवशी महाशिवरात्री साजरी करण्यात येते. उपवास, पूजा व जागरण ही या व्रताची तीन प्रमुख अंगे आहेत. पूजा करताना शिवाला विशेष प्रिय म्हणून बेलपत्र आवर्जून वाहिले जाते. रात्री शंकरांची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती, शिवाशी तादात्म्य, मोक्ष अशी फळे मिळतात अशी शिवभक्तांची श्रद्धा असते. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांच्या मंदिरामध्ये भाविकांची गर्दी होत असल्याने मंदिरात जाऊन दर्शन घेणं शक्य नसेल तर घरच्या घरी यथासांग तुम्ही पूजा करायची आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येकाने आपापले कुळाचार, कुळधर्म, परंपरा पाळून महाशिवरात्रीला शिवपूजनासह घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय करावेत. बघा, महादेव जे आहेत ते अतिशय रुद्र उग्र आहेत, तरी मुनिजन सुखकारी आहेत, ते भोळे आहेत, आशुतोष म्हणजेच लवकर प्रसन्न होणारे आहेत, भक्तांची इच्छा पूर्ण करणारे अशी त्यांच्यावरती प्रत्येकाची श्रद्धा आहे. म्हणूनच या दिवशी केलेल्या उपायांचं, सेवेचं आपल्याला निश्चितपणे फळ हे मिळतं. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय आज महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. तर या उपायामध्ये संध्याकाळी घरातून बाहेर ही एक वस्तू तुम्हाला फेकायची आहे. घराबाहेर ही वस्तू फेकल्याने आपल्या घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, आपल्याला आपल्या घरातून जी वस्तू बाहेर फेकायची आहे ती कोणती आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. म्हणूनच आपल्याला या शिवतत्वाला आपल्यामध्ये सामावून घ्यायचं असेल, या शिवतत्वाचा जास्तीत जास्त लाभ करून घ्यायचा असेल, आपल्याला असलेले दोष घालवायचे असतील, आपल्या घरातील वास्तुदोष, आपल्याला असलेले पितृदोष नष्ट करून महादेवांची कृपा प्राप्त करायची असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दिवे लागणीच्या आधी घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची, कारण दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही.
त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रदोष काळात म्हणजे प्रहर समयीमध्ये तुम्ही महादेवांची पूजा करणार असाल तर ती पूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय कुठे करायचा तर देवघरासमोर बसूनही तुम्ही करू शकता किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये करू शकता. आता या उपायासाठी आपल्याला 14 चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत. चिमूट म्हणजे आपल्या उजव्या हाताची दोन बोटं, अंगठा आणि त्याच्या शेजारील बोट. या चिमटीमध्ये आपण ज्या प्रकारे मीठ घेतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला 14 चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे 14 चिमूट तीळ जे आहेत ते आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि बघा, आपल्याला हे 14 चिमूट तीळ आपल्याला घरातील प्रत्येक सदस्यावरून उतरून घ्यायचे आहेत. आता उतरून घेत असताना प्रत्येक व्यक्तीला आसनावरती बसवल्यानंतर दक्षिणेकडे तोंड होणार नाही अशा पद्धतीने बसवायचं. 7 वेळा हे 14 चिमूट तीळ त्याच्या डोक्यापासून ते पायापासून गोलाकार आकारामध्ये म्हणजेच घड्याळाच्या काठीच्या दिशेने उतरून घ्यायचे आहेत. उतरून घेत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा किंवा तुम्ही shreeswamisamarth या मंत्राचा जप करू शकता. 7 वेळा उतरून घेतल्यानंतर घराबाहेर तुम्हाला एक वाटी ठेवायची आहे. त्या वाटीमध्ये हे तीळ टाकायचे. त्यानंतर बाथरूममध्ये जाऊन आधी हातपाय स्वच्छ धुवायचे. त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीला बसवायचं. दुसऱ्या व्यक्तीसाठी परत तुम्हाला 14 चिमूट वेगळे काळे तीळ घ्यायचे आहेत. तेच काळे तीळ एकाच म्हणजे सर्व व्यक्तीवरून उतरून टाकायचे नाहीत. ही चूक तुम्हाला अजिबात करायची नाही. त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीला बसवायचं आणि 7 वेळा ही 14 चिमूट तीळ तुम्हाला उतरून घ्यायचे आहेत. परत ते वाटीमध्ये नेऊन टाकायचे. असं करत करत तुमच्या घरामध्ये 3-4 जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या व्यक्तीवरून उतरून घेतल्यानंतर तुम्ही स्वतःवरून देखील हे तीळ उतरून घेऊ शकता. घराबाहेर असलेल्या वाटीमध्ये हे सर्व तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा उतारा आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये परत आपल्याला 14 चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत. उजव्या हातामध्ये पकडायचे. आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं त्यावरून हे 14 चिमूट काळे तीळ जे आहेत ते उतरून घ्यायचे आहेत. काळ्या तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. काळे तीळ पितृदोष नष्ट करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष, आपल्याला असलेले पितृदोष, आपल्याला असलेले नजरदोष, सर्व विघ्न संकट दूर होतात आणि महादेवांची विशेष कृपा आपल्यावरती राहते. हे तीळ आपल्याला घेऊन थेट घराबाहेर जायचं आहे. एखाद्या झाडाच्या मुळाशी एक काळे तीळ टाकून द्यायचे आहे. परत मागे वळून बघायचं नाही. घरामध्ये यायचं आणि हातपाय स्वच्छ धुवून महादेवांचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. अतिशय साधा सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही आज बुधवारी आलेल्या महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.